व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आनंदाची बातमी, या कर्मचाऱ्यांच्या वेतनात तब्बल चार हजार रुपये वाढ, शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत् तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोच सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. एकमेव channel Akil Tamboli sir sir classes असेच नवनवीन अपडेट घेऊन येईल. फक्त आप आपण आताच लगेच सबस्क्राईब करा. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार कामकाज करीत असतात. अशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक शासन निर्णयाने राज्य शासनाच्या निधीतून अनुक्रमे पाच हजार व रुपये एक हजार इतकी वाढ करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत अशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दहा हजार व केंद्र शासनाच्या निधीतून तीन हजार असे एकूण तेरा हजार रुपये इतके मानधन अदा करण्यात येते. गट प्रवर्तकांना राज्य शासनाच्या निधीतून सात हजार दोनशे व केंद्र शासनाच्या निधीतून आठ हजार सातशे पंच्याहत्तर असे एकूण पंधरा हजार नऊशे पंच्याहत्तर इतके मानधन अदा करण्यात येते. शासन निर्णयाने अशा स्वयंसेविकांना पाच हजार इतकी तर त्याचवेळी गट प्रवर् प्रवर्तकांना केवळ एक हजार इतकी वाढ काय मंजूर करण्यात आली आहे. सदर वाढीमध्ये असलेल्या मोठ्या तफावतीमुळे गट प्रवर्तकामध्ये असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. तसेच सदर तफावत दूर करण्याबाबत वारंवार निवेदने प्राप्त होत आहे. तसेच सद्यस्थितीत महागाईच्या नि निर्देशांकात होत असलेली वाढ तसेच आरोग्य व पोषण या संदर्भातील गटप्रवर्तकाची भूमिका व जबाबदारी विचारात घेऊन गटप्रवर्तकाच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान गटप्रवर्तक मानधन वाढ. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजीच्या झालेल्या बैठकीत मध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये सात हजार दोनशे या मानधनात दरमहा एकूण रुपये चार हजार एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात आली. प्रस्तावित केलेल्या वाढ एप्रिल दोन हजार चोवीसच्या महिन्यापासून लागू करण्यात मान्यता देण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली रुपये सतरा पॉईंट एकोणसाठ इतक्या व्यतिरिक्त आवर्ती वार्षिक खर्चाची तरतूद पुरवणी मागणीद्वारे करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मानधनवाढी निधी तरतूद. सदर योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षात दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून अंमलात येईल व त्यानुसार गटप्रवर्तक यांना सदर वाढीव मानधन दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून बावीस दहा दोन हजार बावीस दहा दहा पंधरा ह्या लेखा शीर्षकातून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे.